पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेवर आणखी एक मोहर. एक्स या समाजमाध्यम व्यासपीठावरील फॉलोअर्सच्या संख्येनं पार केला 10 कोटींचा टप्पा. उत्तर काश्मीरमधल्या कुपवाडा जिल्ह्यात केरन क्षेत्रात नियंत्रण रेषेजवळ दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न उधळून लावत चकमकीत 3 दहशतवादी ठार. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांना मोठं यश. बीजापूर जिल्ह्यातून 7 नक्षलवाद्यांना अटक. जागतिक आव्हानांवर मात करत भारताच्या निर्यातीनं नोंदवला सकारात्मक कल. जुलैच्या पहिल्या पंधरवड्यात भांडवली बाजारात सुमारे 24,000 कोटी रुपयांची परदेशी गुंतवणूक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही पात्र महिला लाभापासून वंचित राहणार नाही. दोन्ही महिन्यांचा लाभ रक्षाबंधनापर्यंत थेट खात्यात, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची ग्वाही. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर श्री क्षेत्र पंढरपूर इथल्या सोयीसुविधांचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. वारकरी महामंडळाची स्थापना करण्याचा शासन निर्णय जारी. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीसाठी तयारी सुरू. प्रदेश भाजपाची आज महत्त्वाची बैठक. नेपाळचे नवे पंतप्रधान म्हणून KP Sharma Oli यांनी घेतली शपथ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं अभिनंदन. शांतता आणि विकासासाठी युवा कौशल्य या संकल्पनेतून आज साजरा होतो आहे जागतिक युवा कौशल्य दिन. अंतिम सामन्याच्या रोमहर्षक लढतीत इंग्लंडचा पराभव करत स्पेननं चौथ्यांदा जिंकला युरो चषक, तर अर्जेंटिनानं सलग दुसऱ्यांदा पटकावलं अमेरिका कोपा फुटबॉल स्पर्धेचं विजेतेपद. नोवाक जोकोविचला नमवून कार्लोस अल्कराजनं पटकावलं विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीचं विजेतेपद. आणि मुसळधार पावसामुळे कोकणात नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. दरड कोसळल्यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प.